नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
येथे आहे अवकाळी पावसाची शक्यता. महाराष्ट्रात अवकाळी तडाखा पाहायला मिळत आहे. फेंगाल चक्रीवादळामुळे 2 दिवसापासून राज्यात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. शहरासह ग्रामीण भागात अवकाळीचा मोठा परिणाम दिसत असून शेती पिकांचे मोठे नुकसान होत आहे. राज्यात मुंबई, पुणे, नाशिक, धुळे, कोल्हापूर, नवी मुंबईसह कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यातच आता आज पुन्हा महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले फेंगल चक्रीवादळ सध्या दक्षिण भारतात धुमाकूळ घालत आहे. यामुळे तामिळनाडू, पुदुच्चेरी, कर्नाटक यासह दक्षिणेतील अनेक राज्यांना मोठा फटका बसला आहे. या चक्रीवादळाचा परिणाम आता महाराष्ट्रावर होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रात गारठा वाढला होता. अनेक ठिकाणी तापमान हे 10 अंशाच्या खाली गेले होते. मात्र आता फेंगल चक्रीवादळामुळे राज्यातील थंडी आठवडाभरासाठी विश्रांती घेणार आहे. तर यामुळे काही ठिकाणी अवकाळी पाऊस कोसळू शकतो असा इशारा देण्यात आला आहे. फेंगल चक्रीवादळामुळे नाशिक नगर, पुणे जिल्ह्याच्या काही भागात अवकाळी पावसाने हजेरी लावली. त्यात आज पुन्हा महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. हवामान खात्याने आज 10 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे.